सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी स्वागत करतो. आपल्या सर्वांचं स्वागत माननीय आमदार बाळासाहेब पाटील यांनी केलेलं आहे. पुन्हा एकदा मी आलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं स्वागत करतो आणि त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रामुख्यानं या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार गट, समाजवादी काँग्रेस, आम आदमी पार्टी व सर्व अंतर्गत संघटना, मित्र पक्ष या सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित झाले त्यांच्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. मावळ लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये गेल्या आपण जर बघितलं असेल तर या मावळ लोकसभा मतदारसंघ हा दोन जिल्ह्यामध्ये विभागलेला आहे. प्रामुख्यानं हा मतदारसंघ रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ विभागलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये असणारे तीन मतदारसंघ जे पिंपरी चिंचवड आणि मावळ असे येतात आणि रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल, उरण आणि कर्जत खालापूर हे तीन मतदारसंघ या ठिकाणी येतात. आणि या मतदारसंघातील ज्या 10 वर्षापूर्वी काही मंडळींनी या बाबतीमध्ये आश्वासनं दिली होती, ती आश्वासनं कुठल्याच पद्धतीनं पूर्ण झाली नाही. त्याच्यामध्ये नैना प्रकल्प असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी JNPTचा विषय असेल, ONGचा विषय असेल, BPCLचा विषय असेल आणि या ठिकाणी असणाऱ्या जे विषय असणाऱ्या जे पोस्ट ऑफिससाठी असणारं, त्याचप्रमाणे खारघर येथील स्वतंत्र नोंदणी कार्यालय, पोस्ट ऑफिस, रेल्वे स्टेशन समस्या, सिडको च्या बाबतीतला जे काही विषय आहेत तिथले विषय, त्याचप्रमाणे पाण्याचा संदर्भामध्ये पनवेल महानगरपालिकेमध्ये असणारा पाण्याचा विषय असेल, त्याचप्रमाणे सिडकोच्या जे काही जो भाग आपल्या पनवेल महानगरपालिकेमध्ये हस्तांतर केलेला आहे त्यातील लोकांच्या ज्या टॅक्सचा विषय असेल, अशा अनेक समस्या या ठिकाणी जैसे ते आहे. आपण जर पाहिलं तर पनवेल शहरासाठी लागणारा जे काही पाणी पुरवठा आहे, हा पाणी पुरवठा अनियमित पाणी पुरवठा आहे आणि स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर स्वच्छताही झालेली नाही. त्याचप्रमाणे ट्रॅफिकचा विषय असेल, तसंच सिडकोतील जे उरण भागातील असणाऱ्या 700 एकर जागा ही लॉजिस्टिक पार्कसाठी आरक्षित करण्यात येणार आहे, तर त्याचा प्रश्न असेल, जमिनी हस्तांतर करण्यात आलेल्या आहेत, तर JNPTचे 12.5%चे जे 12.5%चा परतावा असेल या संदर्भातला असेल, त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बाबतीतला विषय असेल, स्वर्गीय बी. बा. पाटील यांचा नामकरणाचा विषय असेल, त्या जमिनी हस्तांतरण केलेल्या आहेत त्यांचा परताव्याचा विषय असेल, असे अनेक जे विषय आहेत हे विषय जैसे तेच आहेत. त्यामुळे आज आम्ही आपल्या माध्यमातून नागरिकांना या बाबतीमध्ये आश्वस्त करतो की हे सगळे विषय घेऊन येत्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे विषय सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी आणि आमचे महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी यामध्ये सहभागी होतील आणि हे विषय जोपर्यंत सुटले जाणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा असाच राहील. या निमित्तानं मी आपल्यासमोर सांगू इच्छितो. धन्यवाद.